माजी नगरसेवक उमेश गुंजाळ यांचा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, गरजूंना मदत, अन्नधान्य वितरण असे अनेक उपक्रम राबवण्यात आले. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मित्रपरिवार, शिवसैनिक, कार्यकर्ते, महिला आघाडी पदाधिकारी, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, समाजसेवक, उद्योजक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेश गुंजाळ यांनी सर्व आलेल्या मान्यवरांचे आभार व्यक्त केले.
आज शक्ती ग्रुपचे सर्वेसर्वा आमचे लाडके दादा यांचा आज वाढदिवस आहे. आमचे दादा नेहमी खूप चांगला आणि सर्वांना सामावून घेऊन वाढदिवस साजरा करतात. पण यावर्षी पहलगाममध्ये जो आतंकवादी हमला झाला आहे, त्यामुळे ती गोष्ट लक्षात घेता आम्ही अत्यंत साधेपणाने हा दादांचा वाढदिवस साजरा करतो आहे. दादांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथमध्ये आज सिटी हॉस्पिटलमध्ये ECG checkup झालेत, ब्लड चेकअप झालेत, हार्ट चेकअप झालेत. हे चांगला उपक्रम त्या ठिकाणी आपण राबवलेला आहे. आणि विशेष म्हणजे आज ऑफिसला बसून सर्वांनी माझे जे काही आपले कार्यकर्ते आणि जे आपले हितचिंतक आहेत त्यांनी येऊन सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या वाढदिवसाच्या आणि त्यांचा मी आभार व्यक्त करतो.